गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुणे हादरले. कोंढव्यात भर रस्त्यात वाळू व्यावसायिकांवर तीन गोळ्या झाडल्या. मला संगमनेरमधूनच विधानसभा लढवायला आवडेल, सुजय विखेंनी पुन्हा व्यक्त केली इच्छा, बाळासाहेब थोरातांना आव्हान. गौतम अदानींना राज्य सरकारकडून सहा हजार सहाशे मेगावॅट वीज खरेदीचे टेंडर, पंचवीस वर्षांसाठी करारबद्ध. मुंबईतील काँग्रेसचा बडा नेत्या फडणवीसांच्या घरी गणपतीच्या दर्शनाला, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. ठाणेकरांचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव संकल्पनेला प्रतिसाद. तर कल्याण डोंबिवलीतील गणपती विसर्जन मिरवणुकांवर एकशे ऐंशी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजर. कल्याण डोंबिवली पालिका हद्दीतील रस्त्यांची लवकरच यांत्रिकी पद्धतीने साफसफाई, चार यांत्रिक वाहनांची खरेदी. तर कल्याण जवळील शहाड येथे जुन्या भांडणातून कुटुंबाला ठार मारण्याची तरुणाची धमकी. एस टी प्रवासात अडचण आल्यास थेट आगार प्रमुखांना फोन करा. तर आरोग्य खात्याचा गलथान कारभार, डेंग्यू बाधितांना जमिनीवर झोपून उपचार.